नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. खूप साऱ्या ताईंच्या एकसारख्या कमेंट होत्या की ताई, आपण मातृवंदना योजनेमध्ये फॉर्म भरत आहोत, तर तो फॉर्म भरलेला कुठं बघायचा, हा पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप साऱ्या ताईंचं असं म्हणणं होतं की ताई, जी मातृवंदना योजनेची ॲप्लिकेशन आहे, जी ॲप आहे, तर ती ओपनच होत नाही, तर ती का ओपन होत नाही? तर बघा, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दोघंही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. व्हिडिओ 8 मिनिटाचा होईल, 8 ते 9 मिनिटाचा होईल. जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमची ॲप 100% ओपन होईल आणि 100% तुम्ही मातृवंदना योजनेचा फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला फॉर्म भरत असताना ड्यू लिस्टमधून जाऊन फॉर्म भरायचा नाही आहे, तर तो फॉर्म तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन म्हणजे पहिल्या ऑप्शनला, त्याचा देखील मी व्हिडिओ केलेला आहे. फॉर्म कसा भरायचा, कशा पद्धतीने भरायचा, अगदी 5 मिनिटात फॉर्म भरला जातो. पोर्टलपेक्षा ॲपमध्ये फॉर्म लगेच भरला जातो आणि सध्या पोर्टलमध्ये काम सुरू आहे, त्याच्यामुळे कोणीही तिथं फॉर्म भरू नका. सगळ्यांनी फॉर्म जो भरायचा आहे तो ॲप्लिकेशनमध्ये भरा. फक्त ॲप्लिकेशन कशी ओपन करायची हे आधी बघून घ्या आणि तुमची ॲप्लिकेशन का ओपन होत नाही, तुमचा फॉर्म का भरला जात नाही किंवा तुमच्या ॲप ही डायरेक्ट तुम्ही क्लिक करताय आणि परत मागे जातायत, असं का होतंय? तर त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अपडेट येतात तसेच अपडेट ह्या ॲपला देखील येत आहेत, परंतु ते आपण प्ले स्टोअरवर जाऊन करतो. कशात? पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा अपडेट आपण प्ले स्टोअरला जाऊन करतो. तसाच याचं अपडेट तुम्हाला ही वेबसाईट दिसते बघा. आता तुम्ही जर पाहिलं, तुमच्या सगळ्याकडे आहे बघा, PMMVY VCDC government in he application he type करून तुम्हाला टाकायचं आहे. ते टाईप करून टाकल्यानंतर मग तुम्हाला सगळ्यांना माहिती की ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. हे पेज ओपन झालं का याच्यात आपल्याला हे बघा इथं PMMVY app, तर ही हिच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय, हिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्या पण वेळेस अपडेट येईल तर त्यावेळेस तुम्हाला ह्याच पद्धतीने जायचंय आणि वेळोवेळी जसे अपडेट येतील तसं मी तुम्हाला सांगेलच. आपल्याला महिन्यातनं एकदा दोनदा हे काम करायचंय, परंतु हे करत असताना आपल्याला अपडेटमुळे अडचण येत आहे आणि तुमची ॲप ओपन होत नाही. तुम्ही त्याच याच्यावर अटकून पडलात म्हणून तुमची ॲप ओपन होत नाही. बघा, ज्यांची ॲप ओपन होत नसेल त्यांनी ह्या पद्धतीनं करायचं आहे. 100% तुमची ॲप ओपन होणार आणि ॲप ओपन झाल्यानंतर मग तुम्हाला पुढची प्रोसेस मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मातृवंदना, पोषण ट्रॅकर दोघंही संदर्भामध्ये व्हिडिओ सुरू असतात. तुम्हाला जी अडचण असेल व्यवस्थित सांगा, तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, कारण की मी पण एक सेविका आहे. वेळेच्या अभावी कधी जर तुमचं उत्तर दिलं गेलं नाही ताईनं तर राग मानू नका, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती की सगळ्यांना कामाचा लोड आहे, त्याच्यामुळे मला समजून घ्या. परंतु तुमचं एकत्रित उत्तर देण्यासाठी मी व्हिडिओ करत असते, त्याच्यामुळे आज दोन प्रश्नांची उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत आहे. तर ज्यांची ओपन होत नाही त्यांनी अगदी व्यवस्थित बघा, 100% ओपन होईल आणि 100% तुम्ही फॉर्म भरू शकता. अगदी मराठीत आहे, टेन्शन घ्यायचं नाही, कोणीही फॉर्म भरू शकतो. तर बघा, तुम्हाला ह्या याच्यावर PMVVY ॲपवर क्लिक करायचे. क्लिक करून झालं का त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होईल. आता तुम्हाला काय करायचं नेमकं पुढचं, तर ते अगदी डिटेलवर सांगते. बघा, इथे तुम्हाला दिसते डाउनलोड अगेन, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. याच्यावर तुम्ही क्लिक केलं, आपण आता आधी ॲप ओपन करण्यासाठी त्या याच्यावर आपण केलं होतं, त्याच्यानंतरचं ही प्रोसेस आहे. एक एक स्टेप बघून घ्या आणि अगदी व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने करा, 100% तुम्ही काम करू शकता. ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करत असताना त्याचा प्रोत्साहन भत्ता जानेवारी 2025 पर्यंतचा आतापर्यंत पडून गेलेला आहे. त्यावेळी देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी तुम्हाला निकष सांगत होती, त्या पद्धतीने ज्यांनी काम केलं त्यांना मिळालेला आहे. परंतु तुम्ही काम करत आहात परंतु ते निकषमध्ये करत नाही म्हणून तो गेला. आता त्या विषयाचं नाही, परंतु त्याच पद्धतीने याचे देखील 250 रुपये 100% आपल्याला मिळणारच आहेत. परंतु त्याच्यासाठी आपल्याला महिन्यातनं आपले एक दोन फॉर्म असतील ते भरले, एकदा भरून झाला, 10 मिनिटाचं काम आहे, ते सगळं झालं, डॉक्युमेंट मिळाले, 3 डॉक्युमेंट टाकायचे आहेत, एक लसीकरण कार्ड आहे, ई श्रम कार्ड किंवा रेशन कार्ड दोघींपैकी एक, आणि एक आहे तुमचं, म्हणजे आपल्याला दोनच अपलोड करायचे डॉक्युमेंट आणि आधार कार्डवरची माहिती घ्यायची. याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं कुठलीही माहिती त्याच्यात भरायची नाही. बाकीची माहिती आधार कार्डवर सगळी असते, तशीच आपल्याला जन्मतारीख वगैरे याच्या व्यतिरिक्त भरायचं नसतं. तो देखील व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही आपल्या Active अंगणवाडी चॅनलवर जा, त्याच्यामध्ये ॲपमध्ये फॉर्म कसा भरायचा, पोर्टलवर फॉर्म कसा भरायचा, दोघंही व्हिडिओ केलेले आहेत. अगदी तुम्हाला ॲप डाउनलोड करण्यापासून तर तुम्हाला ॲप कशी सुरू करायची याच्यापासून सगळं लॉगिनपासून सांगितलेलं आहे. आज फक्त ज्यांची ओपन होत नाही त्यांनी व्यवस्थित बघा. तर बघा, डाउनलोड अगेनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होईल. तर इथं पेज तुमचं बघा थोडं थांबायचं, इथं ओपन शब्द आला, ओपनवर क्लिक करा. ओपनवर क्लिक केलं तर तुमची ही तुम्हाला या पद्धतीचं तुमचं पेज ओपन होईल लॉगिनमध्ये. ह्या ॲप्लिकेशनचे स्क्रीनशॉट काढता येत नाही, मी फोटोवरनं फोटो घेऊन तुमच्यासाठी व्हिडिओ करत आहे, एवढं लक्षात ठेवा. इतकी सिक्युअर ॲप आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्हाला हे सापडणार नाही. तर बघा, आज ते केल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी चेक करा. आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही चेक केलं तर त्याच्यामध्ये 1.94 हे व्हर्जन हा अपडेट आलेला आहे. तो जर तुमचा असेल तर तुमचा फॉर्म भरला जाईल 100%, परंतु जर तुमचं हे नसेल तर मात्र तुमचा फॉर्म भरला जाणार नाही. म्हणून मी सांगितलेल्या स्टेपने जर तुम्ही गेलात तर तुमची ॲप ओपन होईल. फक्त तुम्हाला एक पण आणखी सांगितलेलं आहे की तुम्ही कधी लॉग इन करत असताना तुम्ही इथं युजर ID टाकला, ANG, आपल्याला ANG आणि अंगणवाडीचा 11 अंकी कोड इथं पुढे टाकायचा. इथं पासवर्ड तुम्ही स्वतः पण तयार करू शकता पण सांगितलं होतं, आणि जो तुमचा तयार झालेला असेल तर तो टाकायचा आणि इथं लॉगिनवर क्लिक करायचं. आणि ते केल्यानंतर तुम्हाला एखाद वेळेस आपल्याला लॉगआउट व्हायला सांगेल आधी, आणि त्याच्या ती प्रोसेस पण तो पण व्हिडिओ केलेला आहे, त्या पद्धतीने देखील ओपन होऊ शकेल. तर तो देखील व्हिडिओ बघा, दोघंही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रकारचं क्लिअर होईल आणि तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने ॲपला ओपन करायची आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला काम करायचे. फक्त तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवर व्यवस्थित सगळे जर व्हिडिओ पाहिले, 100% तुम्ही मातृवंदना योजनेचे फॉर्म भरू शकता. इथपर्यंत झालं. आता राहिला दुसरा प्रश्न. लॉगिन झालं आणि हे पेज ओपन झालेलं आहे. आता तुम्हाला जर ड्यू लिस्ट बघायची असेल तर तुम्ही इथे ड्यू लिस्टमध्ये तुमचे लाभार्थी बघू शकता. परंतु माझा जो दुसरा मुद्दा आहे तो असा की जे फॉर्म आपण भरलेले आहेत तर ते फॉर्म आपण कुठे बघायचे? मग त्याच्यासाठी आता आपण सर्च बेनिफिशरी याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. मग इथे तुम्हाला जर त्या लाभार्थ्याचा ID असेल, ID तर आपल्याला सापडणारच नाही. तो ID तुम्ही आत्ता ज्यावेळेस सर्च करणार याच्यामध्ये तुम्हाला सापडणार आहे नक्कीच. तो ID देखील तुम्ही ठेवू शकता किंवा त्याची काही गरज नाही. आपण जो लाभार्थ्याचा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जो नंबर तुम्ही टाकलेला आहे तोच नंबर तुम्ही रजिस्ट्रेशन म्हणजे मातृवंदना योजनेचं रजिस्ट्रेशन करताना टाकणार, तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. मोबाईल मग आपल्याला मोबाईलवर इथं या याच्यावर क्लिक करायचं आहे. लाभार्थ्याचा मोबाईल नंबर जो तुम्ही आता इथं मातृवंदना योजनेचा फॉर्म भरताना टाकलेला आहे तोच नंबर इथं टाकायचा आणि त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं डिटेल्स याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. तर इथे तुम्हाला लाभार्थ्याचं नाव, तुम्ही जो फॉर्म भरलेला बघा बेनिफिशरी नेम, इथं लाभार्थ्याचं नाव येणार, स्टेट, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट येणार, त्याच्यानंतर ब्लॉक येणार, म्हणजे बघा राज्य, जिल्हा, तालुका, गावाचं नाव, त्याच्यानंतर फॉर्म आता बघा रजिस्टर झालेला आहे, त्याची दिनांकपासून सगळं तुम्हाला इथं दिसणार आहे, कोणी भरलेला आहे ते पण दिसणार आहे. तर बघा कुठल्या रजिस्टर फॉर्म म्हणजे सेकंडसाठी का फर्स्टसाठी, म्हणजे पहिल्या गरोदरपणासाठी की सेकंड गरोदरपणासाठी, तर हे देखील इथं तुम्हाला दिसतं. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन डेट बघा आपण 30/10/2025ला हा फॉर्म भरलेला आहे, ते देखील तारीख दिसत आहे. त्याच्यानंतर आधार is authenticate म्हणजे काय काय केलेले तर यस हे पण येणार आहे. त्याच्यानंतर तुमची त्याचं आधारला त्यांनी बँकेला आधार लिंक केलेला आहे का, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसणार आहेत. म्हणजे तुमचा इथं तुम्ही फॉर्म लाभार्थ्याचा बघू शकता. अगदी शेवटच्या पेजपर्यंत इथं जी जी माहिती आहे सगळी. मग तुमचा त्याच्यानंतरचे मुद्दे येतात. तर बघा इथं तुम्हाला त्या मातेचं आधार हे बँकेला लिंक आहे का ते देखील इथं येऊन जाणार, तर ते नाही. त्याच्यानंतर बघा व्हेरीफाय बाय सुपरवायझर, यांनी व्हेरीफाय केलेलं आहे का ते इथं नो, म्हणजे त्यांनी केलेलं नाही. त्याच्यानंतर payment approve by SO इथे देखील no, payment approve by SNO no, म्हणजे आपल्याला तो कुठल्या प्रोसेसला आहे, पेमेंट इन प्रोसेस, तर ते पासून तुम्ही सगळं बघू शकता. अशा पद्धतीने जो फॉर्म तुम्ही रजिस्टर केलेला आहे तो रजिस्टर केलेला फॉर्म देखील अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये बघू शकता.
तर ताईंनो, जर तुम्ही मातृवंदना योजनेचा फॉर्म आतापर्यंत भरलेला नसेल तर तुम्ही Active अंगणवाडी चॅनलवर जर सर्च केलं तर तुम्हाला मातृवंदना योजनेचा लॉगिन करण्यापासून तो फॉर्म कसा भरावा सगळं डिटेलवारे सांगितलेले. त्याच्यानंतर तुमची ॲप ओपन करत असताना तुम्हाला लॉगआउटचं लाल अक्षरामध्ये येत असेल तर ते कशा पद्धतीने लॉगआउट होऊन आपल्याला परत लॉगिन करायचं हा देखील व्हिडिओ केलेला आहे. ताईनो, जे ज्या अडचणी येतील त्या सर्व चॅनलवर टाकलेले, फक्त तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, नक्कीच तुमचं 100% काम होणार आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या दोन प्रश्नांचं देखील उत्तर दिलेलं आहे, फॉर्म कसा भरावा याचे देखील थोडक्यात सांगितलेले. तर आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.